निवृत्तीनंतर दर महिन्याला नियमित उत्पन्न हवं असणाऱ्या नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पोस्ट ऑफिसच्या ज्येष्ठ नागरिक बचत योजना SCSS अंतर्गत नागरिक दरमहा तब्बल 20,500 रुपये उत्पन्न मिळवू शकतात. ही योजना सध्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकप्रिय ठरत आहे. सरकारच्या या योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता आता अनेक निवृत्त व्यक्ती मुदत ठेवी किंवा अन्य योजनांऐवजी SCSSकडे वळताना दिसत आहे. या योजनेत सध्या 8.2% वार्षिक व्याजदर लागू आहे, जो अनेक बँकांच्या ठेवीपेक्षा जास्त आहे. जर कोणीतरी या योजनेत 30 लाखांची गुंतवणूक केली तर त्याला दर तिमाही 61,500 इतकं व्याज मिळेल. म्हणजेच सरासरी दरमहा 20,500 रुपये खात्यात जमा होतील. या योजनेचा लाभ 60 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना घेता येतो. तसेच सरकारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना, VRS घेतलेल्यांना व संरक्षण दलातील निवृत्त कर्मचाऱ्यांनाही ही योजना खुली आहे. ही योजना देशभरातील सर्व पोस्ट ऑफिसमध्ये सुरू आहे. इच्छुक नागरिक आवश्यक कागदपत्रांसह SCSS खाते उघडू शकतात. खाते उघडताना एकरकमी 1000 पासून 30 लाखांपर्यंत गुंतवणूक करता येते. योजनेची मुदत 5 वर्षांची असून इच्छित असल्यास ती 3 वर्षांनी वाढवता येतो. या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर TDS लागू होतो. जर वार्षिक व्याज 50,000पेक्षा जास्त असेल मात्र अर्जदारांनी फॉर्म 15G 15H भरल्यास TDS टाळता येतो. शिवाय गुंतवणुकीवर आयकर कलम 80C अंतर्गत 1.5 लाखांपर्यंतची कर सवलत देखील मिळते. आर्थिक तज्ज्ञांच्या मते SCSS ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत सुरक्षित आणि निश्चित परतावा देणारी आहे. फिक्स्ड डिपॉझिटपेक्षा जास्त व्याजदर आणि सरकारची हमी यामुळे ही योजना निवृत्त व्यक्तींमध्ये लोकप्रिय होत आहे. ही योजना निवृत्त व्यक्तींसाठी एक पेन्शन सदृश उत्पन्न देणारा पर्याय ठरतो आहे. ज्यांना निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्न हवंय त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये भेट द्यावी लागेल किंवा अधिकृत वेबसाईट पाहावी लागेल.